नमस्कार मित्रांनो, आपण येऊन पोहोचलो ते बुधल्या डोंगरावर आणि जबरदस्त असं कारवी फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर जाऊ बुधल्याच्या टेकडीवर, म्हणजे सुळकाय छोटा, तिथं जाऊ आपण. आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूचा परिसर जबरदस्त. सोनकी आणि कारवी या दोन्ही फुलांनी बहरलेली ही टेकडी आहे. चल तर जाऊ पुढं आपण. जबरदस्त असा नजारा आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर जाऊ आपण पुढे. खडतर असा प्रवास आहे, तुम्ही मागं पाहू शकता. जबरदस्त, एकदम छोटी वाट आहे. जबरदस्त छोटी वाट आहे, त्या छोट्या वाटेने आपण पुढे चाललोय. जबरदस्त असा नजारा आहे याच ठिकाणावर. आजूबाजूला तुम्ही पाहू शकता. बऱ्यापैकी उंच आहे हा डोंगर, तुम्ही माग पाहू शकता या ठिकाणी. त्या टेकडीवर जाऊ आपण थोड्या टायमात. मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता जीवतन किल्ला. सध्या धुकं बऱ्यापैकी आलेलं आहे. जबरदस्त असं धुकं आहे या ठिकाणी. आणि घाटघर गाव आहे खाली, नवरा नवरी डोंगर रांग आणि हा माणिकडोह जलाशय जबरदस्त. आणि हे संपूर्ण भांगडीचं जंगल आहे या साईडला तुम्ही पाहू शकता. जबरदस्त. आणि इथे एक व्हाईट पुष्पकंदी दिसते आपल्याला, तुम्हाला दाखवतो मी या ठिकाणी. व्हाईट पुष्पकंदील असे या वनस्पतीला म्हटलं जातं. आणि काही रगतरोड्याची पण झाडं आहे या काडी कपारीमध्ये. संपूर्ण ही कारवी आणि सोनकी जबरदस्त असं धुकं खाली आलेलं आहे जीवतन किल्ल्यावरून, तुम्ही पाहू शकता. अप्रतिम. जबरदस्त.
पुढच्या ठिकाणी सोनतीर्थ खिंड पाहू शकता तिथं. आणि त्या ठिकाणी मिनेश्वर खिंड, म्हणजे दोन्ही पण नद्यांचं उगम झालेलं आहे. कुकडी नदी, मीना नदी तुम्ही पाहू शकता पुढं. ते दोन डोंगरांची, जे दोन्ही एका डोंगरामधले दोन खिंडी, ती खिंड, ही खिंड, ते उगमस्थान आहे. कुकडी नदी उगमस्थान आणि मिनेश्वर मीना नदी उगमस्थान. आणि हा संपूर्ण अभयारण्याने नटलेला हा परिसर फांगळी, जबरदस्त असं जंगल आहे, तुम्ही पाहू शकता. उंच उंच कडे आहेत. आणि पुढं शंभू किल्ला आहे, तुम्ही पाहू शकता त्या साईडला. आणि फांगळी गाव इथं जबरदस्त असा नजारा आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. शिवसह्याद्री YouTube channel, या चॅनल मार्फत तुम्ही पाहू शकता सर. तर जाऊ थोडं पुढं. जाऊ शकतो आपण टेकडीवर, एवढी अवघड नाही टेकडी. सध्या येऊन पोहोचले ते आपण टेकडीच्या वरतील्या साईडला, तुम्ही पाहू शकता जबरदस्त विलोभनीय असं दृश्य आहे मागचं. पहा. जाऊ थोडं पुढं. पुढची लक्षवेधी अशी टेकडी पाहू शकता तुम्ही. पहा. चला जाऊ पुढच्या टेकडीवर आपण. पुढच्या टेकडीवरून दुसऱ्या टेकडीवर आलेलो आपण. सध्या कारवी बऱ्यापैकी फुललेली आहे. चला जाऊ पुढे.
बऱ्यापैकी मोठी टेकडी असण्याची शक्यता आहे. पण बऱ्यापैकी इथं ते छोटाले किडे येतात, ते लय चावतात. पहा, इथूनच दाखवतो तुम्हाला. जायची गरज नाही आपल्याला. किडे भरपूर चावतात. पहा, अप्रतिम. चला तर जाऊ आपण पुढे. धन्यवाद.